पालकांमध्ये आणि त्यांच्या पालकांमध्ये हे सतत कॉन्फ्लिक्ट होतात ना, की त्यांच्या पेरेंटिंगमध्ये इंटरफेरन्स होतोय. त्या लाईन्स ड्रॉ करता येतात का? मला माझ्या मुलासोबत मुलीसोबत एक्सपेरिमेंट करायचं आहे आणि मग पालक जे काही सांगतायत मग तो इंटरफेरन्स वाटायला लागतो, मग असं वाटतं की नाही नाही तुम्हाला नाही कळत आहे. तर ह्या लाईन्स दोघांनी सुद्धा कशा समजून घ्यायच्या?
तुम्ही कार्यनिवृत्ती एका विशिष्ट याला घेणं गरजेचं आहे. विशिष्ट प्रकारची मॅच्युरिटी महत्त्वाची आहे त्या वयाला.
हम्म.
आणि या बाबतीत ती मॅच्युरिटी अशी येते की जर त्यांना थोडं वेगळ्या पद्धतीने करून बघायचं असेल तर करू दे की. ही मॅच्युरिटी गरजेची आहे. आपण हे मुलांच्या बाबतीत आणि पालकांच्या बाबतीत कित्येक वेळा बोलतो की पोर म्हणताय ना की मला भातावर टोमॅटो सॉस घालून खायचं आहे, खाऊ दे ना, एकदा दोनदा खाऊ दे, 10 वेळा खाऊ दे. कुठली संस्कृतीचा डोलारा कोसळत नाही भातावर सॉस घातल्यामुळे, टोमॅटो सॉस घातल्यामुळे. ना कोणाची तब्येतीचा सत्यानाश होतो 4 वेळा सॉस भात खाल्ला तर. तर किती अतिरेकाने किंवा किती त्वेषाने हा किल्ला लढवायचा हा त्यातला भाग आहे.
हम्म.
आणि जर त्या आईवडिलांना आपण मुलांमधल्या प्रत्येक गोष्टीसाठी जबाबदार धरणार असू तर त्यांना त्याच्याबरोबर ते स्वातंत्र्य द्यायची गरज आहे.
हम्म.
तर हे आजी आजोबांचं भान माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे की कदाचित धडधडीत चुकीच्या गोष्टी करत असतील तुमच्या डोळ्यादेखत तुमची मुलं त्यांच्या पेरेंटिंगमध्ये, तर मग हे काय आम्ही उघड्या डोळ्यांनी बघायचं का?